किचनमधली बारीक झुरळं कमी करण्याचे उपाय. स्वयंपाकघरात खरकटी भांडी, अन्नकण पडलेले असले की लगेच झुरळं तयार होतात. कितीही स्वच्छता ठेवली तरी झुरळांचा स्वयंपाकघरातला वावर वाढतच जातो. या झुरळांना पळवून लावण्यासाठी अनेक उत्पादनं बाजारात उपलब्ध आहेत. पण केमिकलयुक्त उत्पादनांच्या संपर्कात आल्याने तब्येतीचे गंभीर आजार होऊ शकतात. झुरळांना पळवून लावण्याचे सोपे उपाय पाहूया. 1. जर तुम्हाला झुरळांना न मारता यापासून कायमची सुटका करायची असेल तर तमालपत्र तुमच्यासाठी प्रभावी ठरू शकते. यासाठी तमालपत्र बारीक करून पावडर बनवा किंवा गरम पाण्यात उकळा. आता ज्या ठिकाणी तुम्हाला झुरळे दिसतात त्या ठिकाणी शिंपडा. 2. लवंगाचा सुगंध खूप तीव्र असतो. त्यामुळे कीटक त्याच्याजवळ येणे टाळतात. अशा स्थितीत जर तुमच्या घरात झुरळांची दहशत निर्माण होत असेल तर तुम्ही लवंग वापरू शकता. यासाठी फक्त झुरळांच्या ठिकाणांजवळ काही लवंगा ठेवाव्या लागतील. झुरळ अशा वेळी वाढतात जेव्हा त्यांना खायला अन्नाचे कण मिळतात. अशा सिंकमध्ये जास्त वेळ उष्टी भांडी पडली असतील तर वेळीच साफसफाई करा. किचन आणि फ्लोअरवर अन्नाचे कण पडलेले राहू देऊ नका. 3. एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये पाणी आणि केरोसिन एकत्र मिक्स करा आणि ज्या ठिकाणी तुम्हाला झुरळ दिसेल तिथे तुम्ही पटकन त्याच्या अंगावर हा स्प्रे मारा. झुरळ काही मिनिटात मरून जाते. 4. बेकिंग सोडा कोणाच्याही स्वयंपाकघरात अगदी सहज उपलब्ध होतो. 1 कप पाण्यात बेकिंग सोडा आणि साखर मिसळून मिश्रण तयार करा आणि हे मिश्रण घराच्या कानाकोपऱ्यात ठेवा. 5. झुरळे कडुलिंबाच्या तेलाने किंवा पावडरने नष्ट होतात, ज्यात शक्तिशाली घटक असतात. ते तेल म्हणून वापरण्यासाठी फवारणीच्या बाटलीत थोडेसे कडुलिंबाचे तेल पाण्याबरोबर एकत्र करा आणि ज्या ठिकाणी हे कीटक आढळून येतील त्या ठिकाणी फवारणी करा. जर तुम्ही कडुलिंबाची पावडर वापरत असाल तर तुम्हाला फक्त ते रात्रीच्या वेळी झुरळग्रस्त भागात शिंपडावे लागेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा करावे लागेल. 6. पेपरमिंट तेल आणि निलगिरी तेल यांसारखी काही आवश्यक तेले झुरळांना दूर ठेवू शकतात. याच तेलाचे काही थेंब पाण्यात मिसळा आणि तुमच्या घरात जिथे झुरळ दिसतील तिथे फवारणी करा. 7. व्हिनेगर देखील एक नैसर्गिक झुरळ तिरस्करणी आहे. पाणी आणि व्हिनेगरचे समान भाग मिसळा आणि तुमच्या घरात झुरळे दिसत असलेल्या ठिकाणी द्रावणाची फवारणी करा. व्हिनेगरचा तीव्र वास झुरळे लवकर दूर करू शकतो. 8. सिंकखाली सतत पाणी पडत असते. हे पाणी तसेच राहिले तर त्या ठिकाणी कोंदटपणा तयार होतो. त्यामुळे झुरळ तयार होतात. सिंकखाली जागा जितकी मोकळी असेल तितकी जास्त चांगली. 9. बारीक पावडर कणिक आणि साखर समप्रमाणात घेऊन ते पाण्याने भिजवून त्याच्या गोळ्या करून ठेवा ट्रॉलीमध्ये आणि याची जरा पातळ पेस्ट करून सर्व फॅटी भरा. 10. ओटा, सिंक जमेल तेवढे स्वच्छ व कोरडे ठेवणे. तिथे सांडलवण झाली असेल तर साफ करणे. किचन ओट्याजवळील भिंतीच्या टाईल्स स्वच्छ ठेवणे. रोज गॅसची शेगडी साफ करणे, पुसून घेणे. धन्यवाद.